गौरी गणपती विशेष आज आपण गोल गरगरीत टपोरी बुंदी आणि त्याचबरोबर आचारी पद्धतीची कशी बनवायचं घरच्या घरी ते पाहणार आहोत. साध्या सोप्या पद्धतीने कुठल्याही लाडूमध्ये अगदी आवडीने खाल्ला जाणारा लाडू म्हटलं की बुंदीचा लाडू. घरच्या घरी बुंदीचे लाडू करते वेळेस त्याला अडचण कुठे येते आणि त्यावर उपाय काय आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे आणि व्यवस्थित बुंदी करण्यासाठी काय करायचं ते सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. बारीक दळलेलं बेसन पीठ दोन कप घेतलेलं आहे. अगदी हलक्या हाताने भरून घ्यायचं आणि वजनी म्हणताल तर दोनशे ग्राम इतकं आहे. आता हे बेसन पीठ छान चाळून घ्यायचं. बारीक जरी असलं तरी चाळून घ्यायचं, म्हणजे हे बेसन पीठ हलकं फुलकं होतो. बेसन पीठ हलकं फुलकं झालं की कुठलेही पदार्थ छान असं तयार होतात. कुठल्याही बेसन पिठाचे प्रकार करत असाल तर चाळून घेणं गरजेचं आहे. आता याला रंग छान येण्यासाठी पाव चमचा इथे मी येलो फूड कलर टाकून घेतला आहे. तुम्ही हळद सुद्धा वापरू शकता. थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे पीठ छान भिजवून घ्यायचं. एकदाच पाणी टाकायचं नाही. अगदी सरसरीत असं हे पीठ असायला पाहिजे, घट्ट नको, अगदीच पातळ नको. हे पीठ छान असं गुटळ्या राहू न देता छान व्यवस्थित तयार करून घ्यायचं. तीन ते चार मिनिटासाठी फेटून घ्यायचं. हे टीप लक्षात ठेवा, म्हणजे पीठ आपलं हलकं फुलकं तयार होतो. पळीने किंवा चमच्याने हे मिक्स केलं की छान व्यवस्थित त्याला कोटिंग व्हायला पाहिजे. आणि जेव्हा बोटाने याला रेष उमटून पाहिलं की एका ठिकाणी पीठ होऊ नये, त्यावेळेस समजायचं की आपलं हे बुंदीसाठी पीठ अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आणि त्याचबरोबर बुंदीच्या झाऱ्यावर जेव्हा आपण हे पीठ टाकून पाहतो, छान अशी टपोरी बुंदी खाली पडलेली आपल्याला लगेचच लक्षात येतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान असं टपटप थेंब पडत आहेत हे पिठाचे. तर समजायचं की आपलं पीठ हे बुंदीसाठी अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. तर दोन कप बेसन पिठासाठी मला इथे दीड कप आणि वर तीन चमचे इतकं पाणी लागलेलं आहे. पिठानुसार एखाद दोन चमचे कमी जास्ती तुम्हाला लागू शकतो. त्याचबरोबर जेव्हा आपण तेलामध्ये हे झाऱ्याने बुंदी सोडतो त्यावेळेस प्रत्येक वेळेस या पद्धतीने मागच्या साईडला हे पूर्ण झाऱ्या साफ करून घ्यायचं, जेणेकरून पुढच्या वेळेस जेव्हा आपण बुंदी टाकतो त्यावेळेस यामध्ये पीठ अडकणार नाही आणि व्यवस्थित अशी बुंदी हे पडते. आणि त्याचबरोबर पालथं असं ठेवायचं जेणेकरून त्या छिद्रामध्ये पीठ अडकणार नाही. ह्या दोन्ही तिन्ही गोष्टी लक्षात ठेवलं की तुमचं जे बुंदी आहे छान व्यवस्थित तयार होतो. तर या ठिकाणी आता हे बुंदी आपल्याला थोडीशी कलरची सुद्धा करून घ्यायची आहे. त्यासाठी मी दोन वाट्यामध्ये पीठ पळीभर पळीभर काढून घेतलेलं आहे. पाव चमचा हिरवा कलर, पाव चमचा लाल कलर यामध्ये मिक्स केलेला आहे. तर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण आचारी पद्धतीचे बुंदीचे लाडू पाहिलात तर थोडंसं कलरची बुंदी त्यामध्ये असतो, त्यामुळे मी इथे मिक्स केलेला आहे. तर बुंदीचं पीठ तयार करणं जेवढं महत्त्वाचं आहे, तेलसुद्धा गरम असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. जर तुमचं तेल गरम नसेल तर त्यावेळेस तुमची बुंदी चपटी होऊ शकते आणि त्याचबरोबर पाक शोषून घेत नाही आणि तसेच तेलकट बुंदी होते. जर जास्तीचं तेल गरम असेल तर बुंदी करपतो, कडक होतो. त्यासाठी मध्यम तेल गरम असायला पाहिजे. म्हणजेच जेव्हा आपण पिठाचा थेंब एखादा तेलामध्ये टाकलं की वरच्या साईडला एकदम आला पाहिजे, पण करपलं नाही पाहिजे.
त्यानुसार तसं तेल गरम झालं की आपल्याला बुंदी तेलात सोडायची आहे. तर यावेळेस आपल्याला काय करायचं, गॅस मोठाच ठेवायचा, कमी गॅसवर तळायचं नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. मध्यम गॅस असेल तरी चालतो, पण अगदी कमी गॅस नको. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण झाऱ्यामध्ये हे पीठ सोडतो तर त्यावेळेस सगळी बुंदी तेलामध्ये पडते आणि लास्टला जे पीठ असते थोडंसं आपल्याला हाताने त्याला थोडंसं असं लास्टला थोडंसं झाऱ्यावर पीठ असेल तर त्यावेळेस थोडंसं हलक्या हाताने या झाऱ्याला हलवायचं, म्हणजे सगळं पीठ तेलामध्ये उतरतो. तर या ठिकाणी थोडं वरच्या साईडला धरून आपल्याला हे बुंदी पाडून घ्यायचं आहे, अगदी खाली धरायचं नाही, म्हणजे छान आकार व्यवस्थित येतो. छान असं हे एकसारखी बुंदी आकार धरलं की छान झाऱ्याने एकसारखं याला मिक्स करून घ्यायचंय, तळून घ्यायचंय आणि कडक तळायची नाही, बुंदी नरम तळायची. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली बुंदी छान असं तयार झालेली आहे. खारी बुंदीसाठी कडक तळायची, आपल्या गोड बुंदीसाठी थोडीशी नरम तळायची, म्हणजे पाक शोषून घेतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली बुंदी छान असं नरम झालेली आहे. तर या ठिकाणी याच पद्धतीने आपल्याला सगळी बुंदी तयार करून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे जर झाऱ्या नसेल तर या पद्धतीने जो आपण रेग्युलर झाऱ्या यूज करतो त्याच्याने सुद्धा तुम्ही बुंदी पाडून घेऊ शकता किंवा पिठाची जी चाळणी असते त्याने सुद्धा तुम्ही बुंदी तयार करून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता छान असं आपल्या नेहमीच्या झाऱ्याने सुद्धा हे बुंदी तयार झालेली आहे. कलरची बुंदी सुद्धा याच पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तेलाचं तापमान जर जास्ती झालेलं असेल तर गॅस बंद करा आणि त्याचबरोबर कमी वाटत असेल तर थोडंसं तेल गरम होऊ द्या. ह्या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा, म्हणजे बुंदी तुमची व्यवस्थित अशी तयार होते. तर या ठिकाणी लाल बुंदी, हिरवी बुंदी ते सुद्धा तयार झालेली आहे, पण हिरवी बुंदीमध्ये थोडासा कलर कमी पडलेला आहे, त्यामुळे थोडंसं जास्त हिरवागार असं दिसत नाहीये. तर या ठिकाणी आपली ही बुंदी सगळी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. एकसारखी बुंदी तयार करून घ्यायची असेल तर प्रत्येक वेळेस झाऱ्या जे आहे स्वच्छ पुसून घ्यायचं आणि पालथं ठेवायचं, तर एकसारखी बुंदी तयार होते. तर इथे आपली सगळी बुंदी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त टपोरी बुंदी तयार झालेली आहे. आता आपल्याला याला वजनी मोजून घ्यायचं आहे, म्हणजे साखर घेण्यासाठी सोपं पडतं, अगदी परफेक्ट असं प्रमाण तयार होतो. दोनशे नव्वद ग्राम हे बुंदी तयार झालेली आहे, म्हणजेच आपल्याला साखर सुद्धा तेवढ्याच प्रमाणात घ्यायचं आहे. तर इथे मी जाड बुडाची पसरट कढई घेतलेली आहे आणि साखर बुडेल इतपत पाणी टाकून घेतलेलं आहे, साधारण पाऊण कप इतकं. त्याचबरोबर आता सुरुवातीला पाक तयार करून घेते वेळेस गॅस मोठा ठेवायचा, साखर पाण्यात विरघळलं की गॅसचा फ्लेम कमी करायचा. आणि त्याचबरोबर इथे मी पाव चमचा वेलची पूड सुद्धा टाकून घेतलेली आहे आणि तुम्ही वेलची सुद्धा थोडंसं ठेचून यामध्ये टाकून घेऊ शकता. तर साखर पाण्यात विरघळलं की एक दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता जेव्हा आपण चमचा असं पाकामधून वर काढतो त्यावेळेस पाकाचा थेंब खेचल्या चाललेला आहे, म्हणजेच आपला पाक तयार झालेला आहे.
तर या ठिकाणी आता तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये टाकून सुद्धा बघू शकता. प्लेटमध्ये टाकलं की जेव्हा आपण दोन बोटामध्ये हे पाक चेक करतो त्यावेळेस हलकंसं याला तार यायला पाहिजे, त्यावेळेस समजायचं की आपलं पाक छान व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. पहा या पद्धतीने लाडूसाठी अगदी हलकं एकतारी असायला पाहिजे पाक, हे लक्षात ठेवा. मी गॅस बंद केलेला आहे. गरम असते वेळेस अर्धा चमचा तूप यामध्ये टाकून घेतलेलं होतं, तो व्हिडिओ मिस झालेला आहे. त्याचबरोबर तीन चमचे मगजबी, तीन चमचे काजूचे तुकडे, तीन चमचे इथे मी बदामाचे तुकडे टाकून घेतलेले, थोडेसे किशमिश सुद्धा टाकून घेतलेले आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. त्याचबरोबर तयार करून घेतलेली बुंदी यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. तर या ठिकाणी गरम असते वेळेसच आपल्याला मिक्स करायचं आहे, म्हणजे पाक छान हे बुंदी शोषून घेतो. तर या ठिकाणी छान एकसारखं एखाद मिनिटं मिक्स करायचं या पद्धतीने. त्यानंतर आता आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवलं की छान असं वाफ धरल्यासारखं होतो आणि छान असं याचा वाफ तयार झालं की पाक छान शोषून घेतल्यासारखं होतो. मधात एक ते दोन वेळेस झाकण काढून आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून बुंदी सगळी एकसारखी तयार होते, म्हणजे बुंदीमध्ये पाक एकसारखं जातो. त्यासाठी मधात एक ते दोन वेळेस झाकण काढून मिक्स करत राहायचं आहे. तर या ठिकाणी आता हाताला सोसेल इतपत हे बुंदी थंड झालेली आहे. त्यावेळेस आपल्याला लाडू वळून घ्यायचे. अगदी थंड झाल्यानंतर लाडू वळायचं नाही, कोमट गरम असते वेळेस लाडू वळून घ्यायचे. हाताला मी थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपलं लाडू छान व्यवस्थित असं तयार होतो. तर जास्त प्रमाणात जेव्हा आचारी पद्धती लाडू करतात त्यावेळेस सुद्धा हाताला थोडंसं पाणी लावूनच मग लाडू वळतात. तुम्ही बघितलाच असताल एखाद्या कार्यक्रमामध्ये वगैरे, त्याच पद्धतीने इथे मी करत आहे. लाडू खराब वगैरे होत नाही आणि त्याचबरोबर याला थोडंसं सुकवायचं मगच डब्यात भरायचं. तर या ठिकाणी प्रत्येक लाडू छान असं तयार होत आहे. थोडंसं छोट्या आकाराचं घेतलं की आरामात अकरा लाडू तयार होतात. तर इथे आपले हे लाडू छान असं तयार झालेले आहेत. वजनी म्हणताल तर हे लाडू साधारण सहाशे ग्राम म्हणजे अर्धा किलोच्या पेक्षाही जास्त झालेले आहेत. तर आता आता पाहूया पाक बिघडलं, लाडू चुकलं तर तर काय करायचं ते पाहूया. तर जेव्हा पाक हे तयार करतो लाडूसाठी त्यावेळेस कवळी असेल चाचणी म्हणजेच व्यवस्थित झाली नाही तर त्यावेळेस सुद्धा बुंदी पाकामध्ये असतो आणि लाडू व्यवस्थित वळल्या जात नाही. तर ते मिश्रण थोडंसं आपल्याला कढई गॅसवर ठेवायची आणि एखाद मिनटं परतून घ्यायचं. थोडंसं कोमट गरम असते वेळेस लाडू वळून घ्यायचं. जर पाक थोडंसं कडक झाला तर काय करायचं, मोकळं पडत असेल तर काय करायचं, तर त्यावेळेस थोडंसं पाणी गरम करून घ्यायचं आणि थोडंसं पाण्याचे शिंतोडे यावर टाकून घ्यायचं आणि छान लाडू वळून घ्यायचं. हे दोन्ही उपाय सांगितलेले आहे, करून पहा. त्याचबरोबर व्हिडिओमध्ये सांगितलेले टिप्स आवडले असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.